काय म्हणणार कुठे बोलले ते त्यांनी म्हणते की महाविकास आघाडी म्हणूनच आमचा चेहरा पुढे जाऊ आम्ही आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या या भ्रष्ट भाजप महायुतीच्या सरकारला त्रास करू अशी भूमिका त्यांची आमची सगळ्यांची गुलाबी ना रंगाच्या नावावर आता कोट्यावधी रुपये उधळत आहे सर्वसामान्य जनतेला जे पैसे द्यायचे आहेत ते अजून त्यांनी प्रचारामध्ये सुरू केले गुलाबी बांधणं जाणार नाही असे बोललं बघा आता आमच्याकडे महाराष्ट्रात कापसाची शाणी केली जाते त्याला त्याच्यावरही गुलाबी अळी महारा हे महाराष्ट्राच्या तिजोरीवर लागलेली गुलाबी अळी आहे आणि त्याच्यापासून नुकसानच होत आहे आणि मला त्या गुलाबी रंगाबद्दल बोलायचं नाही पण गुलाबी अळीचा तो प्रा प्रादुर्भाव असतो तो आहे त्यामुळे दोनशे सत्तर कोटीचं प्रसिद्धीसाठी यांनी जे खर्च करतात पैसा त्यामुळे त्याचा काहीच फायदा होणार नाही यामुळे जनतेच्या पैशाची उधळपट्टी लढू नये अशी भूमिका काँग्रेस पक्षाची या ठिकाणी आहे नाना भाऊ सीएम पद कोण कोण चेहरा महाविकास आघाडी कधी चेहरा सामने महाराष्ट्र मे हमारा सबका दायित्व तो बनता है कि महाराष्ट्र के स्वाभिमान को बचाना महाराष्ट्र में जो भ्रष्टाचारी सरकार है जिस तरह से शवकुल मंडल विचारधारा को कलंकित किया है भ्रष्ट महायुति की जो महा बीजेपी प्रदेश सरकार है उसको सत्ता के बाहर निकालना यही हमारा मकसद है और महाविकास आघाडी करते शरद पवार गटाकडून बघा पवार साहेबांनी त्यांच्या पक्षामध्ये काय काय निर्णय करायचे तो त्यांचा अधिकार आहे त्यामुळे आता जे काही त्यांचे पक्ष फोडून गेलेले लोक आहेत त्यांच्याबद्दल ते त्यांची भूमिका काय असेल त्यांनी ठरवायची त्यामुळे सिनियर नेते आहेत ते त्याच्यामुळे त्यांच्यावर मी मोठा भ्रष्टाचार आहे मोठा भ्रष्टाचार आहे आणि हे भ्रष्टाचारी लोकांचे नाव लवकर सांगणार असं देवेंद्र फडणवीस म्हणत आहे आणि वफ बोर्ड जे आहे ते कारण बरेच वर्षापासून काँग्रेस पक्षाकडे आहे आणि त्यांनीच मोठा भूखंड घोटाळा केला असा आरोप आहे आम्ही तर वाट पाहतो आहे फडणवीस सरकारचं दोन हजार चौदा ते एकोणीस आणि आता भाजप्रणीत महाविकास आघाडीमधले उपमुख्यमंत्री म्हणून आणि जे मुख्यमंत्री आहेत या सगळ्यांचा भ्रष्टाचाराच्या सगळे कागदा आमच्याकडे पुराव्या संता त्यांनी सुरुवात करावी सुरुवात केली की मग आम्ही कशी सुरुवात करतो पण एक गोष्ट या निमित्तानं तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राला लुटणारी जी व्यवस्था या सत्तेमध्ये आहे हे फक्त आम्ही ते चक्की पिसिंग पिसिंग नाही सांगणार आणि मग ॲडजस्टमेंट करणार असं आमची हो भूमिका नाही यांना नाही चक्की पिसिंग करायला आम्ही लावलं ला। महाराष्ट्राच्या उद्योग गुजरातमध्ये पाठवले गुजरात धार्जनी महाराष्ट्र बनवला आणि महाराष्ट्राच्या जनतेला बेरोजगारीच्या खाईमध्ये टाकलं तरुणांच्या आयुष्यभर बाद केलं शेतकऱ्याला आत्महत्या करायला या लोकांनी बाध्य केलं अशा या अत्याचारी आणि भ्रष्ट व्यवस्थेला अशी पेसिंग करायची ते आमच्याजवळ सगळी दवाई आहे त्यामुळे यांनी सुरुवात करावी आम्ही वाट पाहतो आहे तू वर्कपासून करायचं की कुठून करायचं यांनी सुरुवात करावी कारण की भ्रष्टाचारी सगळी व्यवस्था हे त्यांनी जमा करून ठेवलेली आहे त्याच्यामुळे भ्रष्टाचाराचं जा वाक्य त्यांनी बोलावं आणि सुरुवात करावी बाकीचे औषध आम्ही